nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहरात चोरी करून आणि दहशत निर्माण करणाऱ्या एकावर MPDA अंतर्गत कारवाई करण्यात आली. परिणामी या गल्लीतील दादास आता 11 महिन्यांसाठी न्यायालयीन कोठडीत राहावं लागणार. त्यामुळे शहरातील असामाजिक तत्वांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खामगाव येथील कोठारी फैल भागातील ऋतिक रमेश इंगळे हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्याविरुद्ध मारामारी करणे, दंगल करणे, चोऱ्या करणे, दुखापत करणे, विनयभंग करणे, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, अवैध दारू विक्री करणे अशा प्रकारचे दाखल पात्र एकूण 8 गुन्हे होते. असे गुन्हे करून त्याने खामगाव शहरात दहशत निर्माण केली होती. विविध प्रतिबंधात्मक कारवाई केल्यानंतरही या कारवायांना तो जुमानत नसल्यामुळे त्याच्या विरुद्ध आता महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबतच्या कायद्यानुसार ही कारवाई करण्यात आली. त्यावरून आता गल्लीतील दादा ऋतिक इंगळे यास 1 वर्षासाठी बुलढाणा येथील कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.